आपल्याला शरीर आहे, मनुष्याला स्थूल शरीर आहे, दिसतं आपल्याला, दृश्य आहेत. हे पशु पक्षी जनावर चीट पाखरू मुंगी माकोडे मच्छर हे दिसतात, हे दृश्य प्राणी आहेत, तिरपे चालणारे म्हणतो. पशु पक्षी हे तिर्यक प्राणी, तिरच्छान योनीतले, हे दृश्य आहेत. आणि मनुष्य प्राणी हे दृश्य आहेत, बाकी सगळे अदृश्य आहेत. या मासल चक्षूंनी बाकी प्राण्यांना पाहता येत नाही. तुम्ही देवता लोक पाहिले का? देवता आहेत का? नाही म्हणता,
नाही माहिती नाही.
माहिती नाही. देव मनुष्यानंग बुद्धो भगवाती, बाबासाहेब म्हणतात देवता आणि मनुष्याचे सत्ता देव, सत्ता म्हणजे शास्ता, गुरु. देवता आणि मनुष्याचे ते शास्त्र आहेत, गुरु आहेत म्हणतात. आम्ही इथे कैलास लेण्याला गेलो, त्या कैलास लेण्यात आतमध्ये गेल्यानंतर ते कैलास लेण्यात आपले लोक काही जात नाही, ते हिंदूंचा आहे म्हणतात. तिथे गेल्यावर दोन बाजूला दोन हत्ती आहेत आणि ते पांढरे आहेत बरं, आता काळे झाले, त्याचा पेंट गेला, पण अजूनही तो जुना पेंट आहे. मोठं स्तूप आहे. मी गेलो तिथे वंदन केले, ते माझ्यासोबतचे काय म्हणते, तुम्ही कोणालाही वंदन करता, हे कैलास लेणं हिंदूंचं लेणं आहे. नंतर ते धम्मचक्र पवत्तन सुत्त हे असं खोलत खोलत चाला म्हणतात. मोठे शिकलेले लोक तसंच काय लोक विश्वास ठेवत नाही. तिथे गेल्यावर पुस्तक चाळलं असं, धम्मचक्र पवत्तन सुत्त, महासमय सुत्त, आणि चतुर्महाराजिक देवता कोणत्या आहेत, तावंतिसा देवता कोणत्या आहेत, यामा देवता कोणत्या आहेत, तुषिता देवता कोणत्या आहेत, निर्माणरती देवता कोणत्या आहेत, परनिमित्त वसवती देवता, तिथे माराचं चित्र आहे. बाहुं सहस्संग अभिनिमित्तं सायुधंतं गुरुमेखलं गिरिमेखलं उदित घोर ससेन वारं दानादी धम्मविधेना जितवा म्हणतो ना आपण, बाहू हे जय मंगलट्ट गातात, ते चित्र तिथे आहे. एवढंच नव्हे, महाधम्मराजिक देवतांपासून तर अकनिष्ठका देवता आहे ते सारे तिथे चित्र पाहायला मिळते. समजलं? दुसरीकडे नाही, महाराष्ट्रात पण माहिती नाही लोकांना.
कैलास लेणं कुठं आहे?
कैलास लेणं औरंगाबादला नाही का?
अच्छा, औरंगाबाद, अजिंठा.
अजिंठा, अजिंठा नाही, इकडे वेरूळचं, वेरूळचं जे आहे ते.
हो, पाहिला. अच्छा, वेरूळचं. ते दोन्ही पाहिले.
हा, जे वेरूळचं आहे ना, हा, ते
ते तुम्ही कैलास लेणं म्हणलं म्हणून
ते कैलास लेणं म्हणतात ते माती हे बुद्ध लेणी वेरूळची, आणि हे बाजूला तिथे
असं.
हा, ते कैलास लेणं तिथे हे सगळं चित्रीकरण आहे. गदगद होतं हे सगळं. धम्मचक्र पवत्तन सुत्त घेऊन जायचं आणि मग ओळख करायची, हे कोणते आहेत ते कोणते आहेत. माराचं चित्र पाहिल्यानंतर तो गिरिमेखला नावाच्या हत्तीवर स्वार येऊन येत होते. होय, प्रत्येक हातात शस्त्र, 1000 500 इकडे आहेत ना, 500 इकडे आहेत. हा कोण आहे ओळखा म्हटलं तुम्ही. आणि मी हळूच न मग सुरू करून टाकले, बाहुम सहस्र अभिनिमी. अरे हा 1000 हातवाला आहे म्हणे, हा गिरिमेखला हत्ती आहे, पहा ना म्हटलं, ओळख करा.
आता तुम्ही ओळख करा म्हटलं. तेव्हा म्हणजे माहिती नसल्यामुळं, त्यामुळे माहिती नसल्यामुळं असं होतं. तेव्हा आपलंच, कारण ही जी कला आहे ती बुद्धिस्ट कला आहे, त्यामुळे त्या हिंदू कला नाही आहे ती. पण आता कोण ओळखेल, कसं ओळखेल? तर हे सगळे संदर्भ दिल्यानंतर माहिती होतं.